काँग्रेसचे गिरीश पांडव यांच्याकडून ईव्हीएम तपासणीचा अर्ज मागे, ईव्हीएम सेट केल्याचा पांडव यांनी केला होता आरोप. छत्रपती संभाजीनगरमधील 516 जणांना शस्त्र परवाने मिळाले. सर्वाधिक 95 शस्त्र परवाने पैठणमध्ये असल्याची माहिती. अवैधरित्या वाळूच्या उत्खननाला विरोध करणारा धाक दाखवण्यासाठी शस्त्राचा वापर होत असल्याची सूत्रांची माहिती. आचारसंहितेनुसार मतदाराचं नाव पत्ता देता येणार नाही, काँग्रेसच्या मागणीला निवडणूक आयोगाची विरोध, सूत्रांची माहिती. बॅनर फाडल्याने अहिल्यानगरच्या कोपरगाव शहरात तणाव. आंबेडकरी समाजाकडून कोपरगाव शहर बंदची हाक. बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर मोठ्या संख्येने भीमसैनिक जमा. पुणे शहरामधल्या जीबीएस बाधितांची संख्या 180 वर, 22 रुग्ण व्हेंटिलेटरवर तर 58 जणांवर अतिदक्ष विभागामध्ये उपचार सुरू. आतापर्यंत 79 जीबीएस बाधितांना डिस्चार्ज मिळाल्याची माहिती. रोडवर ब्रेकरला स्पोर्ट्स कार रेसिंग होत असल्याची तक्रार, ध्वनी आणि वायू प्रदूषण होत असल्याचा स्थानिकांचा आरोप. शुक्रवारपासून रविवारपर्यंत वाहतूक पोलीस करणार चौकशी. बांद्रामध्ये ट्रेन महिलेवरती अत्याचाराच्या घटनेनंतर रेल्वे पोलीस अलर्टवर. रेल्वे स्थानकामध्ये फिरणाऱ्या हमालावर पोलिसांची करडी नजर. रेल्वे स्थानकामध्ये झोपणाऱ्या प्रवाशांच्या हालचालींवर सुद्धा पाळत ठेवणार. नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडून नीट यूजी परीक्षेची तारीख जाहीर. 4 मे रोजी नीट यूजी परीक्षा पार पडणार. परीक्षांसाठी अर्ज करण्यासाठी 7 मार्च पर्यंत मुदतवाढ. बीबी बीएड त्यांच्यानंतर अभ्यासक्रम सीईटी नोंदणीसाठी मुदतवाढ. विद्यार्थ्यांना आता 18 फेब्रुवारीपर्यंत सीईटी साठी नोंदणी करता येणार. आरटी प्रवेश सोडतीच्या वेळेमध्ये बदल. 10 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम असल्याने आरटी प्रवेशात सोडत सकाळी 11च्या ऐवजी दुपारी 1 वाजता काढण्यात येणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.